सगळ्यांनी आपापली ओळख सांगा.
अक्षय नांदगावकर, मुंबई.
परत.
अक्षय नांदगावकर, मुंबई.
परत.
अक्षय नांदगावकर, मुंबई.
टीमच्या बाहेर जाऊन उभा राहा. यश वाघ, पुणे. आउट.
श्वेता खोर्दे, अहमदनगर.
निघ. शोभित पाटील, वैभववाडी. आउट.
सानिका दर्गे, रायगड.
प्रथमेश पवार, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्रातून.
परत.
प्रथमेश पवार, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्रातून.
जोरात.
प्रथमेश पवार, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्रातून.